अनेक जण मला विचारतात की का हो, तुम्ही भगवद्गीता वाचले का? म्हटलं नाही बाबा, ते जाडजूड पुस्तक मी वाचलेलं नाही. उगाच काहीतरी बोलायचं, आ म्हणायचं ही माझा काही स्वभाव नाही आहे. पण ते भगवद्गीता ही भगवान श्रीकृष्णाने अर्जुनाला सांगितली होती. कारण असं म्हणतात, हे सगळं लिहिलेलं आहे की रणांगणामध्ये अर्जुनाची पंचायत झाली. कारण समोर जे कौरव होते ते भाऊ, त्यांच्या सैन्यामध्ये ते होते सगळे आपले आप्तेष्ट. मग माझ्या नातेवाईकांच्या विरुद्ध मीच शस्त्र कसं, धनुष्यबाण कसा उचलणार? आणि मला असं वाटतं की त्या गीतेचा जो सारांश आहे तो असाच आहे की धर्माविरुद्ध अधर्म हे जेव्हा युद्ध होतं तेव्हा आपल्यासोबत धर्मासाठी धर्माची बाजू घेऊन जे लढायला उभे असतात ते आपले, आणि अधर्माच्या बाजूने जे आपल्या समोर उभे असतात ते भले नातेवाईक असले तरी ते आपले दुश्मन, त्यांचा वध हा करायलाच पाहिजे. हा त्याचा अर्थ आहे.